बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रायोजक रवी जगताप यांची साई श्रद्धा मोबाईल शॉपी. सर्व प्रकारचे नामांकित नवीन मोबाईल फोन्स, ॲसेसरीज आणि मोबाईल दुरुस्तीसाठीचं एकमेव विश्वसनीय ठिकाण. पत्ता पंचायत समिती कॉर्नर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील एका युवकाची यशोगाथा आज आपण बिंदासच्या माध्यमातून बघणार आहोत. ग्रामीण भागात खूप काही लपलेलं आहे आणि या लपलेल्या ज्ञानामध्ये असंख्य विद्यार्थी आपल्या विद्यार्थी दशेकडून नोकरदार वर्गाकडे वळत असतात. शासकीय नोकरी आपल्याला मिळत नाही, आपल्या न परवडणारी आहेत, नोकरीसाठी पैसे भरावे लागतात, त्यामुळे नोकरी करायची का आणि नोकरीला लावणं आपल्या हातात नाही, असे अनेक वाक्य ग्रामीण भागातून आपण नेहमी ऐकत आलेलो आहोत. परंतु प्रतिकूलतेवर मात करत अनुकूलता शोधणारे बरेच विद्यार्थी, बरेच ग्रामीण भागातील गरीब आणि आर्थिक परिस्थितीनं तुटपुंज्या असलेल्या परिवारातून सुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी बाजी मारली आहे. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच एका बिंदास व्यक्तिमत्वाला ज्याने आपल्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये अनुकूलता शोधली आणि वाट निर्माण केली ती ध्येयाकडे यशाची. आपल्यासोबत आहेत आज लाडगाव येथील परिवारातील दादा, काय नाव तुझं?
विनायक दत्तात्रय अकोलकर.
नुकताच MPSC मध्ये ज्यानं एक चांगल्या पद्धतीचं घवघवीत यश घेतलं आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असलेल्या आपल्या आईवडिलांसोबत मोलमजुरीसाठी ज्यानं काम केलं, आईवडिलांनी उभ्या आयुष्यामध्ये कष्ट केले, त्या आईवडिलांचं आज स्वप्न साकार केलं आहे विनायकनं. काय सांगशील सर्वप्रथम तुझा ज्या वेळेला कॉलेज महाविद्यालयीन जीवनामध्ये तू तिकडे वळला तर त्यावेळेला आईवडिलांच्या काय अपेक्षा होत्या तुझ्याकडून, किंवा तुला असं वाटलं होतं की आपण MPSC मधून पुढे जाऊ शकतो, यश मिळवू शकतो?
जेव्हा कॉलेज चालू होतं ॲक्च्युली, तर तेव्हा असं काही ठरलेलं नव्हतं की या क्षेत्रात पदार्पण करायचं आहे किंवा आपल्याला सरकारी क्षेत्रामध्ये जायचं आहे. पण इंजिनिअरिंगची आता जी परिस्थिती बनलेली आहे, तर जॉब प्लेसमेंट हा जरा गंभीर विषय आहे आणि त्यातले त्यात चांगले प्लेसमेंट मिळणं हे जरा अवघड होऊन बसलं आहे. तर मग इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात असताना असं जाणवलं की आपण काहीतरी एक मजबूत करिअर बनवलं पाहिजे. तर शेवटच्या वर्षात असताना मी ठरवलं की आपण स्पर्धा परीक्षा क्षेत्रात जायला पाहिजे. आपल्यामध्ये जे पोटेन्शियल आहे ते तिथं आपण आजमावायला पाहिजे. तर तेव्हा स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय मी इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात असताना घेतला.
आता कुठल्या पोस्टिंगला तुझी निवड झाली?
माझी सध्या राज्यसेवा 2023 परीक्षेमधून निरीक्षक वैधमापनशास्त्र गट ब राजपत्रित अधिकारी या पदावर निवड झालेली आहे.
आपल्यासोबत विनायकचे आई वडील पण आहेत. मावशी, काय सांगाल, ज्या वेळेला विनायक कॉलेजला जात होता, आज एक यशाकडे जात असताना म्हणजे एक वेगळी चर्चा होत असते आणि मुलामुळं, मुलाच्या कर्तृत्वामुळं आपली सुद्धा मान उंचावत असते. सोडून दे, माईक सोडून दे.
बोला.
नाव सांगू?
सांगा.
माझं नाव विमल दत्तात्रय अकोलकर. आणि आम्हाला शेती नसल्यामुळं आम्ही मोलमजुरी करत होतो. आणि दोन मुली आणि एक मुलगा आहे.
अच्छा, दोन मुली मोठ्या आहेत याच्यापेक्षा, विनायकपेक्षा.
आणि हो हो हो.
अच्छा.
आणि मुलीचं पण शिक्षण झालं आणि मुलाचं पण झालं. आणि
मुलाची निवड झाल्यानंतर गावामध्ये एक वेगळी चर्चा झाली असेल, तर त्यावेळेला काय आनंद वाटत होता?
हो. हो, भरपूर आनंद झाला.
आपल्यासोबत विनायकचे वडील पण आहेत. मोलमजुरी करणाऱ्यांची पोरं पुढं मोठे होत नाहीत अशी एक धारणा होती ग्रामीण भागामध्ये आणि यश मिळत नाही आणि नोकरीसाठी पैसा लागतो, पण विनायकने हे करून दाखवले. काय भावना आहेत तुमच्या, काय वाटतं तुम्हाला आज?
यावर माझं एकच मत आहे की नियत तेरी अच्छी है तो घर में मथुरा काशी है, कर्म तेरे अच्छे है तो किस्मत तेरी दासी है.
वा वा. आज विनायक
आणि यश मिळाल्यानंतर माझी अशीच अपेक्षा राहील की आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
वा. आज विनायकमुळं एक तुमची मान गर्वानं उंचावलेली आहे, एक अभिमान पाहुण्या रावळ्यामध्ये असतो ग्रामीण भागामध्ये.
शब्दात न वर्णन करणे इतका आनंद झालेला आहे.
वा. शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही एवढा आनंद झाल्याचं विनायकचे वडील सांगतात. प्रत्येक आई वडिलाचं एक इच्छा असते, स्वप्न असतं की आपल्या मुलांना काहीतरी आपल्यासाठी करावं, जेणेकरून आपलं पुढचं जे आयुष्य आहे आणि पुढचं जे भविष्य आहे ते खूप सुखद जाईल, असं प्रत्येक आई वडील मुलांकडून अपेक्षा ठेवत असतात. आज तुला एवढ्या उत्तुंग भरारी घेतलेला पाहिल्यानंतर तुझ्या आई वडिलांचे पण डोळे पाणावले आहेत, तर आई वडिलांसाठी काय सांगशील?
जितके कष्ट त्यांनी मला घडवण्यासाठी घेतले ते मी प्रत्यक्ष डोळ्याने पाहिले. बालपणी जेव्हा आम्ही खेळत असायचो तेव्हा कामावरनं घरी उशिरा येणं, शेती वगैरे तर काही नव्हती, मिळेल ते काम करणं, वैजापूरला असताना ट्रॅक्टरवर कामाला जाणं, आई नर्सरीत कामाला जायची, तिथून आल्यावर शिवणकाम करायची, काम पेंडिंग पडलं असलं रात्र रात्र जागणं. यश तेव्हाच असं मनात खूप एक गाठ बांधली होती का काहीतरी करायचं आपण, या ही जे गरिबीचं जाळं आहे आपल्या भोवती हे दूर करण्यासाठी एक आपल्याला चान्स आहे तो आपण कधी सोडायचा नाही, हे बालपणीच मनात बिंबवलं गेलं होतं. ते मला कधी त्यांनी फोर्स नाही केला का तू अभ्यासच कर, हे कर. प्रत्येक बाबतीत स्वातंत्र्य दिलं, पण दिलेल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग न करता आपण कसं त्याला सत्कारणी लावू हे नेहमीच मनात विचार असायचा आणि त्याच पद्धतीनं प्रयत्न करत गेलो.
वा.
आज खूप आनंद वाटलो का त्यांना या गरिबीच्या जाळ्यातून बाहेर काढण्यासाठी मी काहीतरी करू शकलो, याचा खूप आनंद आहे मला.
MPSC, हां, MPSC येतो का तुमच्याकडे? MPSC करण्याचा निर्णय तू कसा घेतला? नेमकं MPSC मध्ये यश कसं मिळवलं आणि किती दिवस अभ्यास केला? आणि जसं तू आता सांगितलं, तू जी पोस्टिंग निवडलेली आहे तुझ्यासाठी, तर हे कसं शक्य केलं तू? नेमकं किती दिवसांचा प्रवास होता हा, त्या अभ्यासाची स्थिती काय होती आणि प्रतिकूलता काय काय होती, त्याच्यामध्ये तू अनुकूलता शोधली?
2019 साली मी इंजिनिअरिंग पासआउट झालो. तर सुरुवातीला मी काहीतरी काम म्हणून तर एका संभाजीनगरला बजाजनगरमध्ये एका कंपनीत रुजू झालो. पण तिथली कामाची परिस्थिती पाहता मी तो जॉब सोडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर मी युवा मंत्रालयाअंतर्गत नेहरू युवा केंद्र यामध्ये 3 वर्ष व्हॉलंटिअर म्हणून काम केलं आणि त्यासोबतच अभ्यास सुरू ठेवला. महिन्याला मला त्याचे 5,000 रुपये मिळायचे. त्यामध्ये माझा अभ्यासाचा खर्च हा त्यामधून भागायचा आणि अशाच त्या मदतीद्वारेच अभ्यास होत गेला माझा. मी हे यश मला तिसऱ्या प्रयत्नात मिळालेलं आहे.
दोन प्रयत्न अगोदर विफल गेले.
हो, या अगोदरचे 2 प्रयत्न विफल गेले. संसाधनं नसल्यामुळे आधी क्लास तर मी करू शकत नव्हतो. क्लासला लागणारी फीचे पैसे माझ्याकडे नव्हते. तर मी स्वतः अभ्यास करण्याचा निर्णय घेतला. वैजापूरला एक अभ्यासिका जॉईन केली आणि स्वतः अभ्यास सुरू केला आणि त्यानंतर म्हणजे जेव्हा क्लासेस वगैरे नसतात तर आपण खूप मोठं ध्येय पण ठेवू शकत नाही. तर राज्यसेवा हे सुरुवातीला ध्येय नव्हतंच. सुरुवातीला माझं कंबाईन परीक्षा पास करणं हे ध्येय होतं. त्यामधून PSI, STI, ASO अशी कोणती तरी तिन्हीपैकी एक पोस्ट घ्यावी असं ठरलं होतं. पण जो अभ्यास करणार होतो त्या अभ्यासात मी कधी दुजाभाव केला नाही, काही गट ब किंवा कंबाईनच्या एक राज्यसेवेचा. मी जो अभ्यास करायचो तो माझ्या 100% देऊनच अभ्यास करायचो. तर ह्या परीक्षेचा अभ्यास करतही नसताना मी पेपर देतच असायचो. पेपर मी कधी सोडला नाही. तर ही अभ्यासाची पूर्व चांगल्या मार्काने पास झालो, मुख्यसाठी पात्र झालो. पण मुख्यसाठी थोडा दिवस कालावधी भेटला. त्या थोड्या कालावधीत चांगला अभ्यास केला, इंटरव्ह्यू दिला आणि अशा पद्धतीनं यश भेटलं.
वा, क्या बात आहे. विनायकचे वडील आपल्यासोबत आहेत. काय वाटतं काका, आज या सगळ्या गोष्टी मिळत गेल्या आणि एक प्रतिकूल कुटुंब आहे तुमचं, जसं की तुम्ही आत्ताच बघितलं टेलर काम करून तुम्ही दोघंही दाम्पत्य जे आहे पती पत्नी, त्यांनी विनायकच्या शिक्षणासाठी हातभार लावला.
या सर्वांच्या पाठीमागं आमचे साडूबंधू म्हणजेच माझा सख्खा मित्र मानतो अशोक मारुती संतात यांचं खूप मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन सुद्धा मिळालं.
त्यांनीच तुम्हाला इकडे या गावात आणलंय.
त्यांनीच आम्हाला इथं आणलं म्हणून हे सगळं काही घडलं. तसेच मित्रमंडळाचे आणि गावकऱ्यांचे खूप आभार मानतो.
वा वा. सगळ्यांनी मदत केली असं या ठिकाणी काकाने सांगतात. त्यांचे साडू आणि मित्र दोन्ही एकच असं म्हणतात. ते त्यांच्या मदतीनं ते लाडगावमध्ये आले आणि मग या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना कुठेतरी एक साथ मिळत गेली आणि मिळालेल्या साथीनंतर विनायकचं आज यश पाहायला मिळतंय.
म्हणजे जेव्हा वैजापूरला होतो, काका यायचे कधी-मधी, तर त्यांनी आमचा संघर्ष बघितला होता. का मुलं हुशार आहे, पण त्यांना पाहिजे ते वातावरण इथं भेटत नाही आहे. तर त्यांनी असं ठरवलं का तुम्ही लाडगावला या. लाडगावला तुमचा व्यवसाय चांगला चालेल आणि तिथं तुमचं चांगलं होईल. इथं आल्यानंतर मग त्यांनी आम्हाला जवळपास सर्वच याच्यामध्ये मदत केली. आर्थिक जी जी परिस्थिती आमच्यावर ओढावली, त्या सर्वांमध्ये त्यांचं आम्हाला खूप सहकार्य लाभलेलं आहे.
तरुणांसाठी विनायक काय संदेश देशील? कारण आताचे जे तरुण आहेत ते वडील आणि आई त्या दोघांनी मोकळीक दिली की मग कुठेतरी पबजीच्या नादी लागायचं, कुठेतरी व्यसनाधीन तिकडे जायचं, रात्री अपरात्री रस्त्यावरती कुठेतरी दुचाकीवरती केक ठेवायची, केक कापायची, मित्रांच्या पार्ट्या सगळ्या इन्व्हाइट नसलं तरी पण तिथं जायचं, अशा अनेक गोष्टी पाहायला मिळतात महाविद्यालयीन जीवनामध्ये. तर तू जसं सांगितलं की आई वडिलांनी दिलेल्या मोकळीकचा तू परिपूर्ण योग्य वापर केलास, या तरुणांसाठी काय संदेश देईल जे आज दिशाहीन झाली आहे, दशा बदलण्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे?
मला असं वाटतं, जे युवक आपल्या आई-वडिलांचा संघर्ष बघता, तर ते कधी या मार्गाकडे जात नाही. मला युवकांपेक्षा त्यांच्या आई-वडिलांना सांगायचं आहे का तुम्ही तुमच्या मुलांना चांगले ते संस्कार द्या. तुम्ही मुलं तुम्ही जे काही सांगता ते ऐकत नसता, तर तुम्ही जे काही करता ते अनुकरण करत असता. आणि मुलांनाही ते मी सांगेल की किमान आपल्या आई-वडिलांची जाणीव तुम्ही ठेवली पाहिजे. आपल्या स्वतःकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपल्या राजकारणामध्ये, मित्रमंडळीमध्ये वेळ व्यर्थ न खर्चवता स्वतःच्या करिअरवर लक्ष दिलं पाहिजे आणि आपलं जीवन चांगलं घडवलं पाहिजे.
एक महत्वाचा मुद्दा तुला विचारावासा वाटतो. आज तू एक शासनाचा कर्मचारी होतोय आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तुझ्या आई वडिलांचे अथक परिश्रम आहेत, तुझ्या काकांचे परिश्रम आहेत, अनेक मित्रमंडळींनी पण तुला सहकार्य केलं आहे. तर प्रामुख्यानं मिळालेल्या पहिल्या पगाराचं काय करशील?
पहिल्या पगाराचं मला असं वाटतंय का ज्या व्यक्तींचं मला सहकार्य लाभलंय त्यांना एक रिटर्न गिफ्ट म्हणून काहीतरी देण्याचा मानस आहे. ठरवलेलं नाही आहे, पण काहीतरी चांगला उपयोग करण्याचा.
तुला तळ हाताच्या फोडाप्रमाणे आई वडिलांनी आजवर जपलं, यापुढे त्यांना जपण्याची जबाबदारी तुझी आहे. तर त्यासाठी तुझा काय प्लॅन आहे आई वडिलांसाठी? कारण प्रत्येकाचा फ्युचर प्लॅन हा वैयक्तिक असतो, परंतु आई वडिलांसाठी पण एखादा प्लॅन असावा किंवा तुझ्याकडे आहे का?
असं काही ठरवलेलं नाही आहे, पण जे सुख ज्यांनी माझ्यासाठी ज्या गोष्टींचा त्याग केला आहे, त्या गोष्टी माझ्याकडून त्यांना मिळाल्या पाहिजे. त्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करेल. त्यांना आर्थिक समस्या तर आता नसणारच आहे. आरोग्य सांभाळण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांच्या ज्या काही इच्छा माझ्या म्हणजे त्यांना पोटाला चिमटा काढून त्यांनी मला माझ्यासाठी जी काही सेव्हिंग केली किंवा ते पैसे इकडं पाठवलेत, तर त्यांची जे काही त्या गोष्टी राहिल्या ते त्या देण्याचा प्रयत्न करेन.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होता एका ग्रामीण भागातील विनायक आणि विनायकचे आई वडील, त्याचे काका, त्याचं मित्रमंडळ, त्याच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं मिळालेल्या सगळ्या गोष्टींचा एक वेगळा फायदा आपल्याला पाहायला मिळाला. तर विनायकने योग्य पद्धतीने त्याचा वापर केलेला आहे. काका या समोर थोडंसं आपण विनायकचे काका आहेत त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. काय स्थिती होती विनायकच्या आई वडिलांना तुम्ही ज्या वेळेला लाडगावमध्ये घेऊन आलात आणि आज विनायकनं त्या प्रतिकूलतेवरती मात केली, तर ही सगळी स्थिती तुम्ही तुमच्या नजरेनं बघितली आहे. दिवस बदलले आज.
आज दिवस बदलले. जे स्वप्न होतं माझं त्यानं ते पूर्ण करून दाखवलं. त्याचे आई वडील मोलमजुरी करायचे वैजापूरला असताना, ते कुठंतरी शाळेत जायचे, घरी येऊन एकटे बसायचे. त्याच्यावर काय त्यांचा पाहिजे असं भागत नव्हतं. मग एक भागामध्ये त्याची आई शिवण क्लास करायची, वडील मोलमजुरी करायचे. इथं थोडंसं त्यांना शेती धरून दिली बटाईने आणि ते कामामध्ये काही थोडं त्यांचं थोडं माझं असं मिळून आजपर्यंत आणलंय आम्ही.
अच्छा, वा.
असं
आज विनायकनं एक यश प्राप्त केलंय तर त्याची गावाकडं पाहुणे मंडळी सगळ्यांमध्ये एक वेगळं नाव होत असतं. तर
वेगळं नाव होतं. जे गावकरी किंवा पाहुणे मंडळी बघण्याचा दृष्टिकोन होता याच्या पाठीमागं, तो आज एकदम अपोजिटमध्ये होऊन गेला, एकदम चेंज झाला.
बदलून गेलं. अच्छा, चेंज झालं. बरोबर.
आमचं खूप मोठा म्हणजे अभिमान झाला आम्हाला. आमच्या गावामध्ये येऊन पाहुण्याच्या मुलांना एवढं मोठं नाव गावचं लोकित केलं आणि त्याच्या पाठोपाठ माझं तर एकदम पुरेपूर झालं.
वा. तर असा पद्धतीचा एक विषय आपल्याला ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, तुम्हाला मिळालेल्या संधीचं सोनं करायला शिकलं पाहिजे तुम्ही. दुसरी गोष्ट अशी आहे, आई वडिलांची जी प्रतिकूलता आहे, जी परिस्थिती आहे, त्या परिस्थितीला आपण जर डोळ्याने बघितलं असेल तर ती बदलण्याची क्षमता आपल्यात आहे. ठीक आहे, राज्यसेवा जे आहेत यासारख्या MPSC UPSC सारख्या परीक्षा जर तुम्हाला देता आल्या नाही तर इतरही अनेक मार्ग आहेत आपल्या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून सुद्धा. आणि कष्ट, जिद्द, आत्मविश्वास, मेहनत या सगळ्या गोष्टींवरती प्रतिकूलतेमध्ये अनुकूलता शोधून वाट काढता येते आणि परिस्थिती बदलवता येते. याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हटलं तर आज आपल्यासोबत आहेत विनायक अकोलकर आणि त्याचं हे कुटुंब. आज विनायकच्या कुटुंबामध्ये कशानेच मिळणार नाही एवढा मोठा आनंद विनायकनं MPSC परीक्षा पास केल्यानंतर झालेला आहे आणि विनायकचं एकट्याचंच नव्हे तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं जीवनमान उंचावणार आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. या आपल्यासोबत विनायकचे मित्र आहेत आणि आपण त्यांच्यासुद्धा संवाद साधणार आहोत. काय स्थिती होती विनायक जेव्हा अभ्यास करायचा, ज्या वेळेला घरची परिस्थिती प्रतिकूल होती, तर एक मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा असं म्हटलं जातं, तर तो पेटलेला वणवा आज जो निवड झाल्यानंतर गारव्यासारखा झाला आहे, तर काय भावना आहे तुमच्या, काय स्थिती होती त्यावेळेला?
ते सांगायचं म्हणजे त्यांनी जेव्हा सुरुवात केली, आम्ही सातवीपासून त्याचा माझा संबंध आला. आम्ही न्यू हायस्कूलमध्ये होतो.
त्यानंतर आम्ही एकच बेंचवरती एकच बसायचो. तसंच आमची मैत्री घट्ट होत गेली. त्याची घरची परिस्थिती मला नंतर कळाली. मग तसं 10वीचं शिक्षण पूर्ण झालं. आम्ही आधीपासून ठरवलं होतं की हायर एज्युकेशन एका ठिकाणी करायचं, पण काही झालं नाही. दोघं ॲडमिशनला सोबत जायचे, नंतर मी ॲडमिशन ड्रॉ करायचो, दुसरीकडे घ्यायचो. हे 12वीला पण सेम झालं आणि इंजिनिअरिंगला पण सेम झालं. नंतर त्याने SNDला कंप्लीट केलं, मी नगरला कंप्लीट केलं. आणि त्यानंतर त्याने ठरवलं की मला MPSC करायचं आहे. मग आम्ही त्याला आधी घरच्या बसी जाणीव करून दिली, बाबा तिकडे अनिश्चितता आहे, खरं नाही आहे काही, आपला कधी नंबर लागेल माहीत नाही, आपल्याला लवकर उत्पन्न साधन तयार झालं पाहिजे. पण तो जिद्दीशी ठाम होता. योग्य मार्गदर्शन घेतलं सरांचं वगैरे आणि सुरुवात केली. अशा अथक परिश्रमातून तो कधी एक मार्कावरून गेला, कधी दोनवरून गेला, मागे तलाठी होता होता एका मार्गावरून राहिला. मग तेव्हा आम्ही आणखीन खचून गेलो, कारण ऑलरेडी 5 वर्ष झाले होते अभ्यास करून, अजून किती दिवस करणार मग असं. आणि ह्या पूर्ण 5 वर्षाच्या जर्नीमध्ये आम्ही मित्रपरिवार, त्याच्या घरचे असतील, असं खंबीरपणे उभं होतो, बाबा तू लढ, आम्ही आहे, काही अडचण आली तर सांग. तर मग तो पण आमच्या विश्वासाला पात्र ठरला आणि त्या गोष्टी त्याने करून दाखवल्या. त्यामुळे आम्हाला खूप अभिमान आहे. आणि ह्या यशाच्या वाटामध्ये तो जरी म्हणत असला की आमचा वाटा आहे, पण ह्या सर्वांच्या सर्व यशामागे तिची जिद्द हाच त्याचा सर, जिद्द आणि आत्मविश्वास हेच त्याच्या खरं यशाचं गमक आहे. कारण आम्ही किती उभे राहिलो असतो, त्यांनी केलं नसतं तर झालं नसतं. तर मग आज खूप अभिमान वाटतोय.
आपल्यासोबत आणखी मित्र आहेत विनायकचे. काय स्थिती होती विनायक जेव्हा अभ्यास करायचा त्यावेळेला असं वाटत होतं की तो MPSCची परीक्षा पास होईल?
हो, वाटलंच होतं.
थोडं नाही माहीत.
कारण विनायक आणि मी इंजिनिअरिंगला सोबत होतो. विनायक आणि मी 2016पासून ॲडमिशन सोबत केलेलं. तो फर्स्ट इयरला होता, मी सेकंड इयरला आलो. मग आम्ही दोघे सेकंड इयरला सोबत होतो आणि जेमतेम 2019ला आमचं शिक्षण पूर्ण झालं. त्याने तेव्हाच मनाशी गाठ बांधली होती की नाही, आपल्याला MPSC करायचं. आणि तो नेहमी सांगायचा की मला लढायचं आहे आणि जिंकायचं आहे. आणि तो लढला पण आणि जिंकला पण. आणि विषय म्हणजे असा होता की तो नेहमी मला कनी त्याच्या अक्काचं उदाहरण द्यायचा, म्हणजे त्याच्या मम्मी त्याला नेहमी सांगायच्या, विनायक काहीतरी चांगली नोकरी शोध हां, तू काहीतरी आमच्या कुटुंबाचा तूच आधार आहे. कारण त्यांची परिस्थिती 2007ला ते कुटुंब इथं आलेलं आणि त्यांची परिस्थिती जेमतेम, तरी त्यांनी 2 मुली आणि एक मुलाचा सांभाळ केला आणि सर्व परिस्थिती विनायकच्या खांद्यावर होती. मग अक्का नेहमी म्हणायची, विनायक तू नोकरी शोध हां. पण विनायक म्हणायचा नाही, मी होईल तर सरकारी नोकरीचंच जाणार.
अच्छा.
2019पासून त्याने मनाशी गाठ बांधली. 2019ला सुरुवात केली. 2020, 21, 22ला कोरोनाचा काळ, तो घरूनच अभ्यास करायचा, ना कुठली अभ्यासिका ना काही, काहीच नाही. तरी लोक नातेवाईक तर कसे असतात तुम्हाला माहिती आहे. अरे तू काय करतोय, 3 वर्ष झाली पासआउट झाला, काय करतोय? विनायक काहीच नाही. उत्तर त्याने काहीच दिलं नाही कोणालाच.
आणि म्हणायचा माझी तयारी चालू आहे, चालू आहे, हाय बस.
तयारी चालू आहे, आता पूर्ण झाली आहे.
आणि ना पूर्ण झाली आहे तर आता तर सगळे त्याच्या यशामध्ये तर सहभागी होत आहेच.
नंतर सर्व होत आहे.
बरोबर.
परंतु जेव्हा त्याचा बॅक काळ होता तर दीपक, मोबिन असेल, असे आमचं भरपूर मोठा ग्रुप आहे.
अच्छा.
आम्ही सगळे एका भावंडासारखे आणि सगळेच आम्ही पाठीशी होतो.
त्याच्या पाठीशी उभे राहिलो खंबीरपणे.
आणि आम्ही सोबत म्हणजे आता हा संजीवनीला शिकायला होता आणि हा MITला मला सोबत होता आणि SNDला आम्ही तिघं सोबत होतो.
हां,
तर म्हणजे आमचा ग्रुप म्हणजे एकदम एक फॅमिली. आणि शहरी भागापेक्षा ग्रामीण भागात कसं असतं, एकमेकाचं घर जाणं आणणं, तर म्हणजे कुटुंब आहे, सगळ्यांना ज्याची त्याची परिस्थिती माहिती आहे.
बरोबर.
आणि सगळेच विद्यार्थी, विनायक पण यशस्वी झाला आणि आमचा जेवढा ग्रुप आहे तो पण सर्व यशस्वी आहे.
चला, तुमची बॅचच एक सक्सेसफुल बॅच राहिली असं माझं.
हा,
आपल्यासोबत विनायकचा आणखी एक मित्र आहे मोबिन म्हणून. विनायकची निवड झाल्याचं कळल्यानंतर तुम्ही आता तिथपर्यंतच्या प्रवासात सगळे सोबत होता. निवड झाल्याची कळल्यानंतर काय वाटलं, काय फिलिंग्स होत्या, भावना होत्या त्यावेळेला?
ॲक्च्युली ज्यावेळेस त्याची निवड झाली, मला एका मित्राच्या स्टेटसवरून कळलं का त्याची निवड झाली. त्यावेळेस मी त्याला फोन केला, त्याचा फोन काही लागलाच नाही <laughs> अक्षरशः. त्याच्यानंतर मी त्याला 2-3 वेळा ट्राय केला, एक तर अर्ध्या तासाच्या गॅपमध्ये, परत फोन काही त्याचा लागला नाही. ज्यावेळेस त्याचा फोन आला ना, मी डायरेक्ट त्याच्यावर चिडलो एका प्रकारे, कारण की तुझ्या एवढ्या आनंदाची गोष्ट आहे ती मला दुसऱ्याकडून कळू राहिली म्हणून.
ती आम्हाला
आणि मला
सध्या
हा,
सांगितलं नाही.
हा
तू मला सांगितली नाही, कारण मला ते असं वाईट वाटलं होतं का मला खरंच, कारण की आम्ही ऑलमोस्ट जिल्हा परिषद शाळेपासून सोबत आहे, लहानपणापासून जे मी मित्र आहे कंटिन्यू, त्याचं बी आपल्या घरी येणं जाणं, माझं त्याच्या घरी येणं जाणं, घरच्यांनी सलोखा आहे. ज्यावेळेस त्यांना स्टडी चालू केली होती MPSC UPSCची, तर मग त्याला म्हणलं तू इंजिनिअरिंग केलेली आहे, म्हणलं मग जॉब का नाही करत, कारण की आपण बी त्यावेळेस एवढं ज्यावेळेस त्यांना स्टडी चालू केली त्यावेळेस मॅच्युअर नव्हतं एवढं.
मॅच हा
तो म्हणे नाही म्हणे आपला एकच गोल आहे म्हणे का आपल्याला सरकारी नोकरी हवी, सरकारी नोकरी हवी म्हणे. त्याला म्हणलं पण मग जर कदाचित असे आपण भरपूर लोकं पाहिलेले का जे स्टडी वगैरे करतात त्यांच्याकडून नाही होत सक्सेस. त्यावेळेस कधी कधी मनात विचार यायचा यार विनायकचं जर सक्सेस नाही झालं तर त्याला परत बे एक बे चालू करण्याचे. त्याला जर त्याचं पेपर वगैरे झाले किंवा काही काही कधी पेपराचा निकाल नाही लागला, काही कारणास्तव ते ड्रॉ झाले, मध्ये ते तृतीयपंथीचं आरक्षण वगैरे असं भरपूर गोष्टी होत्या, त्यामुळे ते झालं नाही. मग तेव्हा तो तर थोडा रिलॅक्स, तो सायलेंट राहायचा, तो कधी बोललाच नाही आम्हाला की मी याच्यात आहे त्याच्यात आहे. पण मग आल्यावर त्याची भावना, तो जर बसला तर त्याची भावना आम्हाला कळून जायची. मग त्याला मी भरपूरच म्हणायचो विनायक आपला प्लॅन बी काय आहे बुवा
रेडी.
आणि
याच्यानंतर, कारण की जर
हा
त्याच प्लॅन बी मध्येच मी त्याला एकदा बोलवलं होतं, काय असंच कोविडचा काळ होता, IT मध्ये खूप ट्रेंडिंग चालू होतं,
नाही झालं तर नाही झालं तर
हा
तर मी पुण्याला होतो. त्याला म्हणलं बाबा ये पुण्याला, 4 वर्ष झाले म्हणजे तर किती दिवस आहे आपलं ग्रॅज्युएशन झालं, घरची परिस्थिती हलाखीची. तर मी कदाचित त्याला असं बोललो बी होतो, बाबा ये मी तुझा तिथं करून देतो. तर तो बोलला करता येईल मला, एक एक्झाम देऊ दे आणखी.
हा
त्याला म्हणलं हा चान्स घे तुला.
तो त्या
मग त्यानंतर म्हणजे मी जर कदाचित त्याला पुण्याला बोलवलं असतं, तो IT जॉबला असता आज, पगार चांगला असता, पण हे त्याच्या नशिबातून मी हुकवलं असतं, म्हणजे त्याचं माझ्या माती आलं असतं.
तर ही अपॉर्च्युनिटी भेटलीच नसती. ही अपॉर्च्युनिटी भेटलीच नसती.
पण तो जिद्दीला ठाम होता. मग मी त्याला आणखीन एक चान्स दिला, मग सगळ्या गोष्टी पण त्याने इकडे करून दाखवलं, मग ते खूप भारी वाटलंय.
तो त्यावेळेस मला बोलला का मला स्वतःवर एवढा भरोसा आहे ना, माझ्याकडे प्लॅन बी प्लॅन सी काहीच नाही, मी प्लॅन एवर वर्क करणार आणि त्यानं ते करून दाखवलं.
ठाम, हा, करून दाखवलं.
आणि त्याने ते जिद्दीला भेटलं. आणि त्याच आनंदातून आम्ही गावामध्ये मित्रपरिवाराच्या वतीने, हां,
आणि तो अजून यावरही थांबणार नाही, तो पुढेही पोच घेत राहील, ही पण आम्हाला गॅरंटी आहे.
आम्हाला गॅरंटी.
आणि त्याचं चालू आहे प्रयत्न. उद्याच त्याचा पेपर आहे एक संभाजीनगरला.
हा हा
आणि मग ह्या निमित्ताने आम्ही गावात मिरवणूक काढली होती, तर आम्ही खूप एन्जॉय केला.
हा,
सेलिब्रेट वगैरे चांगल्या प्रकारे केलं त्याचं, म्हणजे आम्हाला आनंद आहे, आनंद चांगल्या प्रकारे व्यक्त केला आम्हाला.
आनंद आहे. हो हो.
हे त्याचा मित्र परिवार, घरचे वडील,
सगळ्यात मेन त्याच्या
सगळ्यांचा. हा,
कारण की त्याची घरची
वडिलांच्या
आईचं बघितली.
परिस्थिती ही आम्ही आमच्या अक्षरशः डोळ्यानं बघितलेली, थोडी हालाकीची परिस्थिती आहे. त्याचे आई वडील कष्ट करतात. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे त्याचे आई वडील इतके मॅच्युअर आहे का त्याला ते प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करतात, प्रत्येक गोष्टीत.
हा, गोष्टी सपोर्ट करता.
आणि सगळ्यात मेन जेव्हा आम्ही पहिल्यांदा घरी आलो ना, वाईट याचं वाटलं होतं. आता मी पुण्यावरून त्यालाच घेऊन आलो, कारण तो पुण्याला माझ्याकडे आला आणि आम्ही सोबत आलो. तर इथं उतरलो, त्याच्या मम्मीने त्याला पहिलं ओवाळायचं सोडून मला ओवाळलं. तर ते एवढं वाईट वाटलं, माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं, कारण की त्याने कष्ट केले, सगळं त्याने केलं आणि ते मला पहिला मान देत आहे, म्हणजे ते खूप वाईट वाटलं. पण
नाही, ते एक आनंदाचा विषय असतो.
आनंदाचं क्षण. हो,
हा, पण त्यांना माहिती होतं का याच्या पाठीमागं कोण कोण आहे, मग त्याच्यामुळे त्यांना आनंद असा झाला ना का ते अक्षरशः भारावून गेले होते.
हा,
ते खूप अविस्मरणीय क्षण राहील आणि त्याला अशा शुभेच्छा आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने.
असेच पुढे यश गाठत राहावं,
आणि गावाचं नाव मोठं व्हावा.
मोठं होत राहावं.
चला तर मित्रांनो, आज आपण विनायक सारख्या एका तरुणाची यशोगाथा ऐकली आणि यशोगाथेमध्ये आई वडील, नातेवाईकामधून काका आणि मित्रपरिवार, तर सगळा हा आपला तुम्ही बघितला आहे की अशा पद्धतीचा त्याच्यासोबत आपलातून ज्याला म्हणूया अशा पद्धतीचा मित्रपरिवार विनायक सोबत होता, म्हणून हे यश त्याला मिळालेलं आहे. तुम्हाला या यशाबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद. यामधून, या संघर्ष गाथेमधून आपल्याला हेच शिकायला मिळतं की प्रतिकूलतेमध्ये अनुकूलता शोधली पाहिजे, मिळालेल्या संधीचं सोनं केलं पाहिजे आणि तुमच्याही परिवारामध्ये जर असा एक विनायक पाहिजे असेल तर त्याला उत्तम संस्कार आणि आपण जे कष्ट करतोय त्याची जाणीव सुद्धा त्या मुलाला व्हायला पाहिजे. असंच या सगळ्या स्टोरीमधून आपल्याला पाहायला मिळतं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? पुन्हा भेटूया अशाच काही बिंदास व्यक्तिमत्वांसोबत बिंदास स्टोऱ्या घेऊन बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर. थांबूयात इथेच. धन्यवाद.